हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हम्म. बरेच दिवस झाले फोन करीन करीन म्हणते, टाइमच नाही मिळायचा.
अच्छा, अच्छा.
आणि मग म्हटलं हा आज टाइम आहे तर म्हटलं पटकन करायचा, तर रिचार्ज संपला होता.
हां, हां. अनुभव शेअर करता. हां, हां.
तर म्हटलं आता व्हॉट्सअप ग्रुप वर तुम्ही घेत नाही ना, म्हणून म्हटलं आधी विचारावं.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हम्म.
बोला ना ताई.
हा, अनुभव आहेत, छोटे छोटेच आहेत, मोठे नाही, 2-3 आहेत.
काय अनुभव आला? हां, सांगा ना, सांगा. हां, सांगा.
मी प्रदीप दादांच्या मठात गेली होती ऑगस्ट मध्ये, 10 ऑगस्टच्या दरबारासाठी.
अरे वाह! हां, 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 हां.
हा, जाईन जाईन म्हणाली होती मागे तुम्हाला, मी म्हणाली होती जायचंय जायचंय.
हो, हो, हो.
हा, मग गेलो आम्ही.
हं, हं, हं.
आम्ही आपल्या स्वामींच्या ह्याच्यातूनच गेलो, दोघी तिघी जणी.
हां. हां.
पण मस्तच जाग्या जायला आम्हाला रात्र झाली, 9 8:30 झाले, 8:45.
अच्छा, किती जणी गेलेल्या?
पण ते तिघी जणी गेलो होतो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, पण ते कसं आम्हाला माहिती नव्हतं रात्रीचं तिथे एवढा काळोख वगैरे असेल गावच्या सारखा. त्यामुळे आम्ही म्हटलं काय जाऊ आपण 8 8:30 म्हणजे काय मुंबईला काय वाटत नाही ना.
अरे बापरे! मग? हं. मुंबईला काही वाटत नाही. 12 वाजले तरी काही वाटत नाही.
हो, तिथे गेलो तर काय दिसतच नव्हतं, त्या लाईटी पण नाही ना रोडच्या.
<chuckles> हो, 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 हो.
हा, मग आम्ही ते पण ते बसमधील माणसं चांगली होती, म्हणाले काय नाही तुम्ही सांगा कंडक्टरला, ते स्टॉपला त्या थांबवतात, जरा रिक्वेस्ट करायची, आम्ही लेडीजच आहोत, मग ते थांबवतात, स्टॉप तर नाहीये तिथे.
हं. हं. हं, हं. हां, हां. हं, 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 हं.
म्हटलं ठीक आहे. मग आम्ही सांगितलं तसं, ते सोडलं आम्हाला तिथे स्टॉपला. पण आम्हाला आतमध्ये जायला समजतच नव्हतं, रस्ताच दिसत नव्हता, मोबाईलच्या लाईटी लावल्या पण काहीच कळत नव्हतं.
अच्छा. हं. अय्या! हां, हां.
मग म्हटलं आता काय करूया, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत म्हटलं स्वामी आम्ही इथपर्यंत घेऊन तर आलात, पण आता आम्हाला पुढे मार्ग दाखवा ना, आतमध्ये यायचं, झेंडे दिसतायत, लाईट दिसते तिथली, पण ते शेतासारखं ना बाहेरच अगदी त्या गेट मेन रोडला उभं बस थांबल्यावर मग करणार काय.
हां, हां. हं. हो, हो. बरं. अच्छा. हां. हो, हो. <chuckles> बरोबर.
मग श्री स्वामी समर्थ म्हणतोय आम्हाला मार्ग दाखवा असं म्हटलं फक्त, तर तितक्यातच मठातून बाहेर गाडी आली सफेद, हा फोर व्हीलर.
हां. अच्छा. हं, हं.
तर मी म्हटलं अय्या बघ स्वामींनी बघ लगेच आपल्याला दिलं दृष्टांत की सांगितलं मार्ग इथून आहे म्हणून.
<chuckles> आहे. बरोबर.
हा, मग म्हटलं बरं झालं बघा स्वामी आपल्या बरोबर आहेतच असं आम्ही म्हटलं.
बरोबर.
आणि आम्ही तिथून मग त्या मार्गाने गेलो आतमध्ये.
हं.
मग गेलो तर लगेच आम्हाला ते थांबायला सांगितलं 5 मिनिटं.
हं. हां, हां.
जेवलात का, तर म्हटलं नाही. लगेच जेवण वगैरे, त्यांची जेवण झाली होती, मग आम्हाला जेवायला वाढलं वगैरे.
अरे बापरे! त्यावेळेला तेवढ्या वेळेला होतं जेवण?
हो हो हो, जेवण होतं. आमच्या मागून पण 11 वाजता लोक आली, त्यांना पण जेवायला दिलं.
अरे वाह! हो.
हो, आम्ही शुक्रवारी रात्री गेलो शनिवारच्या दरबारासाठी ना.
हां, हां. बरोबर. हं.
हा, मग त्यानंतर 11च्या नंतर पण जेवण झाली लोकांची.
अरे वाह!
पण झोपायला जागा नव्हती मिळत, झोपायला नव्हती मिळत तर दादा येऊन स्वतः रिक्वेस्ट केली, बघा माझ्या माता भगिनी येऊन बसल्यात, बाहेर आहे, थंडी आहे, पाऊस आहे, तुम्ही काय अशा करता, जरा जागा ऍडजस्ट करा, काय घरच्यासारखं झोपता वगैरे.
हं. हं. हं.
मग लोक काही तयारच होत नव्हत्या बायका ते ऍडजस्ट करायला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
स्वतः मग दादांनी येऊन सांगितलं, तेव्हा तेव्हा लोकांनी जागा हे केली, दिली जागा.
हं. बघा.
मग आम्ही बाहेरच बसलो होतो अर्धा पाऊण तास.
हां.
मग त्यांनी जागा दिली मग आतमध्ये करून दादांनीच स्वतः.
हां.
मग आम्हाला मिळालं बसायला.
हां, हां, हां.
पहिल्या दिवशी मात्र ते दादा म्हणाले, आता इथे जागा सगळी हे झालेत, लोक झोपलेत, आता तुम्हाला त्यांना हलवायला बरं नाही वाटत, तुम्ही आता या जेवणाच्या खोलीतच झोपा. म्हटलं ठीक आहे. मग आमच्या बरोबर आमच्या मागून आलेली लोक पण झोपली आणि आम्ही पण.
हं. हं. हां, हां, हां.
दुसऱ्या दिवशी आम्हाला मग त्यांच्या त्या ग्रुपमध्ये दिलं, ते रूम होती ना लेडीजची तिथे.
हो, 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 हो.
असं तो एक झाला अनुभव. तिथून आलो मग मी 2 सेवा घेतल्या होत्या.
हं.
त्या अजून काय माझी ते त्याच्यातलं एक सेवा आली आहे हे होत, दुसरी सेवेचं अजून काय मला मिळतच नाही, ते बघू आता कधी मिळते.
हां, हां. हां, हां.
तरी दादांकडे पुन्हा एकदा जाऊन विचारायचंय मला त्याबद्दल, अजून का होत नाही ते सक्सेस.
हां, हां. हां, हां. हां, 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 हां.
नंतर एक अनुभव म्हणजे मला त्याच्यात दादानी त्या लिंबाच्या सेवेवर संकटमोचन सेवा अशी दिलेली आहे ना, तर त्याच्यात मला 3 गुरुचरित्र, एक हे श्रीपाद वल्लभ, एक नवनाथ पारायण अशी पारायण करायला त्याच्यातच सांगितली होती ज्या सेवेतच.
हं. हं. अच्छा. हं, हं.
तर माझी तीही सगळी पूर्ण झाली.
अच्छा, अच्छा. हं. अरे वाह!
तिन्हीच्या वेळी मला म्हणजे सगळ्याच वेळी फुल पडायचंच म्हणजे पडायचं, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी असं स्वामींपर्यंत माझी म्हणजे सेवा पोचली हे मी सांगते, म्हणजे माझ्या ह्याने मला असं वाटतं.
हं. हं. अरे वाह! हां, हां. <chuckles> हं.
म्हणजे लोक म्हणतात ना फुल पडलं की सेवा स्वीकारली असं सांगतात, म्हणून मी पण सांगते तसंच.
हो, ते फुल पडला म्हणजे स्वीकारली. हो. हो. हां, हां. बरोबर.
ते झालं. आणि श्रीपाद आपलं नवनाथ पारायणाचं आता झालं माझं, हे स्वामी जयंती होती ना अक्कलकोट आपले स्वामींचा प्रगट दिन, हा त्या दिवशी माझं ते पूर्ण झालं पारायण.
हो, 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 हो. हां, हां.
आणि मला 9 मुलं तर इथं भेटणार नव्हती, म्हणून मग मी म्हटलं 3 तरी मुलं मला भेटू दे असं मी सांगितलं स्वामींना.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर दुसऱ्या दिवशी सोमवार कसली तरी सुट्टीच आली होती, तर ईद होती वाटतं, हो ईद होती.
हां, हां.
तर मी म्हटलं आता काय करणार, 3 मुलांना पाहिजे मला जेवायला द्यायचंय.
बरोबर. हं. हं, हं.
तर आमच्या समोरच एक छोटा मुलगा होता सिनियर का फर्स्टचा, आणि एक दुसऱ्या ज्युनियर वगैरे होते 2.
हं. हं. हां, हां.
ते आमच्या शेजारची बाई होती, तिचे नातू होता.
हां, हां, हां. हां, हां.
तर मी म्हटलं, तर तिच्या मुलीला फोन लावला तर ती म्हणते पुतण्या येईल माझा काकी, पण माझ्या मुलाची शाळा आहे. पण त्यांच्याकडे काहीतरी प्रोग्राम, हा शाळांच्या बिल्डिंगची पूजा होती, त्यामुळे ती मुलं घरीच राहिली, गेलीच नाही शाळेत दुसऱ्या दिवशी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि मी स्वामींना म्हटलं बघा स्वामी, माझं आता उपवास हेच झालंय पारायण, 2 मुलं भेटलीत, तिसरा मुलगा मला पाहिजे जेवणासाठी, तर तुम्ही सोय करायची.
हं. <chuckles> हां, हां.
तिला असं बोलली स्वामींना आणि मी फोन ठेवला, फोन ठेवला नव्हे, जेवणाकडे गेली.
हं.
तितक्यात त्या मुलीचा फोन आला, काकी माझा मुलगा येतोय हा, तो पण नाही शाळेत गेलाय.
हां, हां.
म्हटलं बघा, लगेच स्वामींनी ही पण माझी इच्छा पूर्ण केली.
ओह! बघा किती छान.
मला हेच सांगायचं होतं, हे म्हणजे छोटे छोटेच होते पण मला हे सांगायचं होतं.
काही छोटं नाहीये, आपल्याला अनुभव येतोच ना, तीच मोठी गोष्ट आहे.
हो ना. हा, आणि तिसरं हे केलं ना गुरुचरित्र 3, म्हणजे मी ऑक्टोबर, नोव्हेंबर, हा हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारीत केलं नाही, मार्चला केलं.
खूप छान ताई. मग हां. हां. हां.
म्हणजे लागोपाठ माझे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून झाले चालू ना.
हं. हां, हां.
तर एका ह्याच्यात मी केंद्रे दादांना पण फोन केला होता.
हां, हां.
मुलगीची ती ह्याची परीक्षा होती चालू बीएडची.
हं. अच्छा.
तर जरा ती मला म्हणत होती की माझा एक विषय राहिलाय तो पण मला टी हे लागलंय, केटी लागलीय आणि माझे आता दुसरे विषय आहेत त्याच्यात पण मला जरा धाकधूक वाटते.
हं. हां, हां. हां, हां. हं.
तर मी त्यांना दादांना म्हणाली की माझ्या मुलीचं ह्याची परीक्षा आहे तर तुम्ही जरा सेवा द्या. पण ती म्हणायची मला काय सेवा एवढी मम्मी करायला भेटणार नाही.
हं.
म्हटलं तू 3 वेळा तरी म्हण, नाही तर 5 वेळा तरी म्हण, जाण्यापूर्वी म्हण म्हटलं.
हां. हां, हां, हां.
त्यांनी ते डोक्यावर हात ठेवून मंत्र दिला होता ना सरस्वतीचा, मग तेवढं ती म्हणाली केंद्रे दादानी, राजेंद्र.
कोणी? अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि त्याच्यात पण ती चांगली म्हणजे काय त्याच्यात ग्रेट असते ना हे, हा ते मिळालं तिला किती 8 पॉइंटनी काहीतरी मिळाली तिला टक्के.
ग्रेड असते. हां. अरे वाह! बरं.
हा, याची परीक्षा दिली टीचरची ती
मग CET का TET?
बीएडची.
अच्छा, बी-एडचे. हां, हां.
डीएड आहे का तर बीएड आहे, मला तेच लक्षात राहत नाही.
दोन्ही आहेत ना अजून ताई.
हा
डी-एड म्हणजे डिप्लोमा ऑफ एज्युकेशन आणि बी-एड म्हणजे तुम्हाला त्याच्या पुढचं असतं ते.
हा हा, मग बीएडची दिली वाटतं तिने, डीएड नाही केली, बीएड केली.
बॅचलर ऑफ. अच्छा, अच्छा, अच्छा.
अजून तिला त्याच्यात पुढची अजून द्यायचीच आहे, कोणती देणार आहे काय माहिती नाही ते मला.
<chuckles>
गव्हर्नमेंटसाठी देणार आहे वाटतं ती, गव्हर्नमेंटची जॉब मिळाला आता प्रायव्हेटलाच आहे ना ती, डोंबिवलीतच.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हं, हं, हं. जरी प्रायव्हेटला असेल ना ताई तरी पण तिथे करतात ना पर्मनंट आणि गव्हर्नमेंट स्केल मिळतं.
तर हा हो काय माहिती आता, डोंबिवलीतच, डोंबिवलीत आहे ती, जात नाही जास्त लांब नाही.
हो.
हा, CMS म्हणून आहे.
उलट मग तिथेच पर्मनंट होऊ शकते ना मग. फुल पगार मिळाला तर.
हा होईल पण, होईल पण आता चौथं वर्ष आहे तिचं तिथे.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, तिला 8वी 9वी 10वी, आता ह्या वर्षी 10वी देणार आहे जून पासून तिला.
हं.
आता जून म्हणजे आताच चालू होणार आहे ना तिची शाळा, एप्रिलमध्येच चालू करतायत ना या वर्षी.
अरे वाह! हां, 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 हां. हो, बरोबर.
आता तिला दिले 10वी दिले डायरेक्ट. आणि त्यांच्या स्कूलमध्ये कशी हीच यंग आहे, बाकीचे सगळे एजड आहेत, त्यामुळे हिला एक एक वर्षाने पुढे पुढे ढकललंय.
वाह! अच्छा, अच्छा, अच्छा. पगार वाढतोय का पण मग?
पगार 1-1 हजार वर्षाने वाढतो. 10,000 स्टार्टिंग होता तिचा, आता 13,000 जुलैला वाढेल.
हं. नाही पण मग ग्रँट नाहीये का?
आ
तिथे ग्रँट नाहीये?
नाही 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 नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर मग आता 1,000च वाढणार आहेत तिचे.
खूप छान ताई. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि माझा तो नैवेद्य ना स्वामींनी खाल्ला ह्याच्या वेळी, कोणत्या तिसरं गुरुचरित्र पारायण केलं ना, वडा होता ठेवलेला, मी 3 वडे ठेवले होते.
मी हं. हां, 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 हां. अच्छा.
तर मी आणि हे रताळचं हे ठेवलं होतं एक, तर ते मी हा साबुदाणा वडा, आणि तर आम्ही एक खाल्ला, मुलीला म्हटलं खातेस का, ती म्हणते हा.
हां, हां. हां, साबुदाण्याचे वडे आणि ते. हां. हां. हं.
मग दोघींनी खाल्ले आम्ही एक एक, आणि तो तिसरा मी त्याच्यातच डिशमध्येच ठेवला होता.
अय्या!
झोपून थोड्या वेळाने गेली बघायला ना, तर डिशमध्ये काहीच नव्हतं माझ्या. मी दादांना पण सांगितलं होतं.
ओह!
दादा म्हणाले चांगला अनुभव आहे ताई, तुम्ही सुनीता ताईंना पहिला सांगा.
किती
मी कधीपासून सांगते करेन करेन फोन, तर माझा फोनच लागलाच नाही, म्हणजे करायचीच हे नाही यायची बुद्धी व्हायची.
हां. <chuckles> हां, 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 हां.
तर आता म्हटलं करूयाच. तेव्हा मी केंद्रे, हा सुनीता ताईंना बोलले केंद्रे दादा, त्यांना ते घेतलं होतं ना मी, आणि मुलगी 5 वगैरे झाली सांगितलं ना, मग त्यांना पण आनंद झाला.
कोणत्या दादा बोलले की ताईंकडे शेअर करू? अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हो, हो.
म्हणाले बघा तुमची हे जाते तिथपर्यंत, स्वामींपर्यंत पोहोचता.
मस्त पोहोचते. खरंच, खरंच.
म्हणाले छान छान, चांगला अनुभव आहे तुमचा.
खूप छान.
म्हटलं हो.
आणि नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
हो हो, माझं विद्या राणे.
हां, हां, हां.
हा, डोंबिवलीला राहते.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हो.